नमस्कार मित्रांनो, छावणीत परत आपलं एकदा स्वागत. आपण पाहतात सफर तळकोकणाची भाग 4 jaigad. आता आपण आहोत jaigad खाडीवरती. ह्या दोन्ही तीरांवरती दोन किल्ले बांधले गेलेले आहेत, एक jaigad आणि विजयगड. विजयगड हा उत्तरेच्या बाजूला आहे. आत्ता आपण जे आहोत ते उत्तरेच्या बाजूला आहोत. विजयगड अतिशय छोटा किल्ला आहे. झाडी खूप वाढली होती, त्यामुळे तो आम्हाला बघता आला नाही. विजयगडवरून जर जयगडावरती जायचं असेल तर खूप अंतर पार करावं लागतं, त्यामुळे आपण गाड्या ज्या आहेत त्या बोटीत टाकल्या आधी. पलीकडे दक्षिण तीरावरती jaigad आहे, तो आपण बघायला जाणार आहोत. तुम्ही बघतच असाल समोर की बोटीतून केवढी मोठी मोठी वाहनंसुद्धा वाहून नेली जातात. फायदा एकच की जे खूप लांबचं अंतर आहे ते वाचतं आणि तुम्ही एका तीरावरून दुसऱ्या तीरावरती जाता. समोर तुम्ही बघत असालच की केवढी मोठी ही खाडी आहे आणि या खाडीवर नियंत्रण ठेवण्यासाठीच, म्हणजेच व्यापार करताना लक्ष ठेवण्यासाठीच ह्या दोन किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. आता आपण पलीकडे जयगडच्या बाजूने चाललेलो आहोत. पलीकडे आल्यानंतर परत आपण आपल्या गाड्या ज्या आहेत उतरवल्या आहेत आणि आता आपण जयगडच्या दिशेने निघालेलो आहोत.
मित्रांनो नमस्कार, परत एकदा छावणीत आपलं स्वागत. आणि आता आपण आलो आहे jaigad बघायला. आपण जेट्टीतून गाडी टाकली. साधारण तिकीट आहे 101 रुपये. एक 5-10 मिनटात आपण या साईडला येतो. जवळजवळ 50 ते 60 किलोमीटर आपलं वाचतं जो प्रवास आहे तो. आणि jaigad आता आपण बघणार आहोत. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे बाहेर एक पाटी लावलेली आहे की इथे प्री वेडिंग वगैरे शूटिंग्स करायला बंदी आहे. ते अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण किल्ला आपला गड हा काही तुमचं प्री वेडिंग वगैरे करण्याची जागा नाही आहे. इथे आपल्या पूर्वजांनी रक्त सांडले आणि त्यामुळे आज आपण हिंदू आहोत. तर सर्वांना विनंती, कुठल्याही गडावरती प्री वेडिंग वगैरे करू नका. तर चला आपण आता बघूया jaigad. धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे तिकडची बाजू जी आहे पलीकडची, त्या बाजूला आपण जाणारच आहोत. समुद्र आहे, म्हणजे तिकडनं संरक्षण आहे. प्लस इकडे तुम्ही जर बघाल तर खंदक आहे, संपूर्ण खंदक आहे. हा संपूर्ण खंदक आहे. ह्या बाजूला सुद्धा तुम्ही बघाल तर हा इकडे खंदक आहे. त्या खंदकानंतर हा एक रस्ता आहे, तिकडनं सुद्धा नंतर आपण आत जाणारच आहोत. हा रस्ता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे एक पाटी पण लावलेली आहे, नका करू गड किल्ल्यांवरती घाण, त्यासाठी कितीतरी जणांनी केले होते आपल्या जीवाचे रान. आणि हा जो आता बुरुज आहे ह्याला मात्र त्यांनी आता सिमेंट वगैरे लावून त्याची वाटच लावली आहे. थोडक्यात सांगायचं तर विद्रुपीकरण झालेलं आहे या गडाचं, असं मी स्पष्टपणे बोलतो, कोणाला राग आला तरी चालेल. आणि आता आपण दरवाजातून आत चाललेलो आहोत आणि आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा हे गोमुखी असं आहे. पण परत परत एकदा सांगतो, त्या दरवाजाचं पण विद्रुपीकरण केलेलं आहे, सिमेंट लावून वाट लावलेली आहे. सिमेंट उलट काय करतो की जे त्याची दगड असतो तो खात होतो, थोडक्यात म्हणायचं तर खराब करतो. तर असा हा गड आहे. तर चला आपण आता आत जाऊ.
आता अशा या भव्य प्रवेशद्वारातून आपण जयगडामध्ये प्रवेश करतोय. तुम्हाला अंदाज आलाच असेल की ह्या गडाला किती महत्त्व होतं. या दोन्ही बाजूला दोन देवड्या आहेत, तेथून आपण आतमध्ये प्रवेश करतोय. आणि आतमध्ये किती भव्य आणि दिव्य असं हे गड आहे हे तुम्हाला कळतंच आहे. आत शिरल्या शिरल्याच हे एक आयताकृती पाण्याचं टाकं आहे. तेथून पुढे गेल्यानंतर ही एक दुसरी पायऱ्यांची विहीर आहे. येथे सुद्धा 12 महिने पाणी असतं. इकडनं बघा, इकडनं तुम्ही आतमध्ये उतरू शकता. आता सध्या स्थिती ती तुटलेली आहे, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही आहोत तिथे. तेथून आपण उजव्या बाजूला जाताना डाव्या बाजूला हे एक अवशेष दिसतात मोठे. ते बांधकाम करून आपण पुढे गेल्यावरती हा एक मोठा पाण्याचा साठा आहे. सध्या स्थितीत त्यात पाणी नाही आहे, परंतु पाण्याचा केवढा मोठा साठा इथे केला जात होता हे लक्षात येतं आपल्याला. हा पाण्याचा साठा बघून आता आपण गणपतीच्या मंदिरात जात आहोत.
समोरच तुम्ही दीपमाळ बघत आहात. एक छोटीशी दीपमाळ आहे. कोकणी थाटातीलच हे एक मंदिर आहे. जाताना सागरच्या डोक्याला लागलं होतं. अतिशय छोटं सुंदर असं एक छान हे मंदिर आहे गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून पुढे गड बघायला सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पाच्या समोरच हे एक दुसरं देऊळ आहे. जयबाचे देऊळ आहे असे म्हटलं जातं. तिथे जाऊनही आपण दर्शन घेतलं आणि मग माघारी फिरून आता आपण गड फिरणार आहोत. हे समोर बघताय हे जयबाचे देऊळ.
देवळाच्या समोरच परत वरती जायला रस्ता आहे. तसं गडावरती खालतून वरती तटबंदीवर जायला पुष्कळ रस्ते आहेत, त्यातीलच एक भाग आता त्याच्यावरून आपण चाललो आहे. आल्या आल्या हा मोठा बुरुज आहे परत. याची विशालता तुम्हाला कळली असेल काय आहे ती. त्याच्यावरती सुद्धा जायला पायऱ्या आहेत. आता आपण तटबंदीवरूनच बहुतेक किल्ला बघणार आहोत. हा असंग समुद्र पसरलेला आहे. ही समुद्राकडील बाजू. हे गणपतीचं देऊळ, ते कुठले तरी अवशेष आहेत, पाण्याची टाकी आहेत की काय कळत नाही. ती एक इमारत आहे. आपण तिकडनं आलो गडामध्ये आणि आता हा असा संपूर्ण असा किल्ला पसरलेला आहे. पुष्कळ मोठा किल्ला आहे, पण तो आता आपण गडफेरी पूर्ण करणार आहोत सगळी. इकडनं सगळा भाग येण्यासमोर दिसतंय ते समुद्र आहे. आता आपण गडावरून चाललो आहे, तटबंदीवरून. तुम्हाला सगळ्याला आवडेल, आवडेल म्हणण्यापेक्षा ज्याचा आपण सन्मान करायला पाहिजे असा आपला भगवा, ज्याच्यामुळे आपण आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवा होतो म्हणून हिंदू होता, म्हणून भगव्याचं रक्षण करणं हे हिंदूचं आद्य कर्तव्य आहे आणि आपल्याला सर्वांना ते करायला पाहिजे.
ओमकार दमलेला दिसतोय असं वाटतंय. खूप बाईक चालवली आहे त्यांनी.
रात्री झोप झाली नसल्यामुळे.
रात्री झोप झाल्या नसल्यामुळे त्याला प्रॉब्लेम आहे, पण तरी पण आता आम्हाला जेवढं ठरवलं तेवढं आम्ही पूर्ण करणारच आहोत. आपण आता गडफेरी पूर्ण करतोय. परत गडफेरी पूर्ण करता करता तुम्हाला मी सांगतो की हे ते देऊळ आहे गणपतीचं. परत इथे समोर बघाल तर हे एक अवशेष आहेत, वाड्याचेच आहेत. त्याच्या बाजूला आहेत हे दुसऱ्या वाड्याचे अवशेष आहेत. असे खूप अवशेष गडावरती आहेत. तटबंदी अतिशय चांगल्या प्रकारे शाबूत आहे त्याची. पण संपूर्ण अशीच गडफेरी करतोय. मी तुम्हाला म्हटलं वेळोवेळी इथे गडावरती येण्यासाठी रस्ते आहेत, हा सुद्धा बघा तुम्ही, हा सुद्धा म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही एकेका इंटरवल नंतर असा मार्ग आहे. परत त्याला सपोर्टिव्ह असा हा मला बहुतेक हे वाटतं हे हा भाग आहे हा तोफा ठेवण्यासाठी असावा, कारण तसं मध्ये भागसुद्धा आहे. खालून मुद्दामून जात नाही आहे पावसाळ्यात. आणि तुम्हालाही सांगतो, कोणत्याही गडावर जायचं असेल आणि पावसाळ्यात जायचं असेल तर पायात बूट महत्त्वाचे आहेत. बूट घातल्याशिवाय जाऊ नका. परत एक घरासारखे अवशेष आहेत, पण हे नवीन आहेत असं वाटतंय, हे मला वाटत नाही त्याचे आहे. परत येण्यासाठी इथे वरती चढण्यासाठी मार्ग आहे. ठिकठिकाणी आहेत, म्हणजे आपण गडावरती ठिकठिकाणी इथून येऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बोललो तो हा समोर दिसतोय तो अरबी समुद्र. हे परत मी तुम्हाला बोललो तसं वाट लावली आहे सगळी. आता काय बोलायचं, तर हे एवढी चांगली वास्तू आहे, पण काय केलं आहे त्याचं तर मलाही त्याचं काही कळत नाही आहे काय आहे एवढं खरं आहे. ही ती वास्तू. ओमकार आणि अक्की येत आहेत. ही आतमध्ये वडाची मोठी मोठी झाडं, ही सगळी आत्ता आलेली झाडं आहे, तेव्हा शक्यच नव्हतं. हे एक जुनं अवशेष आहे, पण परत तुम्ही बघाल तर काळाच्या विळख्यात अडकलेलं आहे. इथे भेग गेलेली आहे. हे संपूर्ण झाड त्या ह्याच्यावरती आलेलं आहे. म्हणजे हे आज न उद्या हे सुद्धा पडून जाणार आहे. इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. अतिशय सुंदर अशी वास्तू आहे,
इथून आपल्याला उतरायला लागला अजून.
खूप सुंदर अशी वास्तू आहे ही.
या आतमध्ये या. ही खूप सुंदर वस्तू आहे. आणि इथून तुम्हाला बोलल्याप्रमाणे इथून समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी ही तिकडे जेट्टी आहे, ही जेट्टी आहे. हा समुद्र आहे, संपूर्ण समुद्र आहे. म्हणजे समुद्रातून कोण पहिल्यांदा येईल तर तो इकडेच येईल. खालती सुद्धा अवशेष पुष्कळ आहेत, तटबंदी वगैरे आहे. जमलं तर आज तिथे आपण जाणारच आहोत बघायला.
अच्छा ठीक आहे, मग चला गणपतीपुळेच्या इथं जेवूया मग. अजून काय, गणपतीपुळेच्या इथंच खाऊया म्हणलं. हा य य.
चला आपण उतरूया आता. मित्रांनो, हा भाग तुम्ही बघितलात, बघता बघता आता तुम्ही बघा, तुम्हाला परत सांगतो, इथे बघा, हा बघा सगळा ढासळत चालला आहे. ती बाजू संपूर्ण ढासळत चाललेली आहे. गडाचं गडपण आपल्याला जपलं पाहिजे, त्याकरता हे तुटलेले अवशेष वगैरे जे आहे ते दुरुस्त होणे आवश्यक आहे. आणि दुरुस्तसुद्धा कसे व्हायला पाहिजेत की तो गड वाटला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण आतून चाललेलो आहोत. तुम्ही बघितलेच असेल की अवशेष कसे नष्ट होत चाललेले आहेत, किती चांगले अवशेष आहेत, ह्या गडाचं महत्त्व किती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे ते असं की ह्यात गणपतीचं देऊळ आहे, मारुतीचं देऊळ आहे. बाकी कोणत्याही म्हणजे दुसऱ्या कोणत्याही धर्माचे अवशेष ह्या गडावर आज तरी नाही आहेत. हे मी मुद्दामून सांगतोय, त्याचं कारण एकच आहे की आजकाल काय होतं आहे की जो तो येतोय आणि दुसऱ्या धर्माचे अवशेष ते मुद्दामून तिथे तयार करतायत की त्यांचं वास्तव्य इथे आहे म्हणून, तर तसं नाही आहे. ह्या गडावर एकही अवशेष दुसऱ्या धर्माचे नाही आहेत. धन्यवाद. मगाशी तुम्हाला दाखवलं, मी वरून दाखवलो, हा एवढा मोठा वाडा आहे, कमीत कमी 40 ते 50 फूट नुसती त्याची रुंदीच आहे. म्हणजे ह्या गडाला किती महत्त्व होतं हे तुम्हाला कळलंच असेल. त्याचा पसारा बघा किती पसरलेला आहे तो. आणि बरोबर म्हणजे अरबी समुद्रातून ज्या जलमार्गाने ज्या होड्या येणार असतील तर त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी अतिशय मोक्याची जागा ही होती. असा हा गड आहे, बघण्यास अतिशय सोपा आहे कारण गाडी वरती येते. तर तुम्ही सर्व दुर्गप्रेमींनी यावं. बरेचसे किल्ले आहेत. आता आम्ही तुम्हाला बोललोच की आम्ही तळ कोकणाची आम्ही मोहीम करतोय, तर ती करतोय, तर त्यामध्ये कोणते कोणते गड देवळं बघता येतील हेही तुम्हाला सांगतोय. त्याप्रमाणे आपण बघावेत असं मला वाटतं. आता परत तुम्ही इथे बघाल तर बघा, सगळ्या झाडांनी ते गड आहेत ते वेढून टाकलेले आहेत.
त्याचं ते वास्तव्य जे आहे ते गडाचं ते नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत. इथे तर बघा दगड आता तर पडणारच आहे तिथे, काय त्याला मार्गच नाही दुसरं. ते फळ्या पण दिसत आहेत तिथे. तर स्थानिक लोकांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे सर्वात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, हे असं सिमेंटीकरण करून इकडे समोर दिसतं, हे सिमेंटीकरण करून काही उपयोग नाही आहे. हे सिमेंटीकरण करून काही उपयोग नाही आहे, कारण त्याचं जर आयुष्य वाढवायचं असेल तर त्याला जे पूर्वीचं रूप आहे तेच द्यायला पाहिजे तुम्हाला. आपण आता प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांमधून वरून चाललेलो आहोत. आपण संपूर्ण गडफेरी पूर्ण केली आणि आता प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेल्या बुरुजावरून आपण वरती आलेलो आहोत. इथे खरं तर आधी यायला पाहिजे होतो, पण आपण शेवटी आलेलो आहोत. इथे सुद्धा तुम्ही बघाल हे सगळे असे अवशेष आहेत आणि त्याच्या आतला हा भाग आहे. हा वरचा भाग आहे सगळा, नीट तुम्ही बघा. हे बघा, असा आहे, असा आहे, असा आहे. हे छप्पर आहे, नीट बघाल तर छप्पर आहे. छप्पर कशा प्रकारे असतं ते बघा तुम्ही. ते एकात एक गुंतवलेले दगड आहेत. परत हा बुरुज आहे. आता तुम्हाला बोललो त्याप्रमाणे इथे समुद्र आहे तिकडे. मग अशी आपण तिकडनं गेलोच. असं करत परत आता आपण मूळ दरवाजाच्या पाशी येतोय. आता गडातून आपण बाहेर पडलोय. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं की या खंदकाच्या आतसुद्धा एक मार्ग आहे, त्या मार्गातून आपण आत चाललोय. तो मुख्य दरवाजा आहे आत जाण्यासाठी. हा दरवाजा कुठे जातो आपण बघायला पाहिजे, पण हा पण एक मार्गच आहे, पण तो मला वाटतं गडाच्या बाजूनी आहे. कदाचित चकवा देण्यासाठी सुद्धा हा असेल की समोरचा आला एकदम आणि इथून आत शिरला तर तो गडाच्या बाहेरच जाईल. म्हणजे हा गडाच्या आत जात नाही आहे दरवाजा, गडाच्या तटबंदीच्या बाहेर जातो ह्या. बघूया तिथून आता आतमध्ये. मला वाटतं समुद्राच्या खाली आता खाली रस्ता जातोय, मी बोललो मग अशी तुम्हाला. बघूया तो कुठपर्यंत जातोय तो. मित्रांनो, गडाच्या खाली हे विठ्ठल रखमाईचं देऊळ आहे. चला बघूया, आपण दर्शन घेऊया.
मित्रांनो, तुम्हाला मी बोललो होतो की समुद्राच्या किनाऱ्यापासून हा किल्ला आहे, तर त्याचे हे काही अवशेष, हा बुरुज बघा, हा मोठा बुरुज. जे वरती तर आपण बघितलंच जे अवशेष आहेत ते. आणि हा बघा, हा असा मार्ग आहे, नीट बघाल तर तुम्ही. आणि इकडनं हा यायला हा रस्त्यावरून आत जायला रस्ता आहे. मित्रांनो, ही समुद्राकडची बाजू आणि केवढा मोठा बुरुज आहे हा. आपण तिकडनं आलो, चला परत आपल्याला आता माघारी फिरायचं आहे. वरती दगड तुम्ही बघितलाच. मित्रांनो, हा भाग विसरू नका बघायला, त्याकरताच मी वरून आलो आहे. वरती येतात लोक, किल्ला बघतात, गड बघतात आणि तसेच निघून जातात आणि हा भाग बघायचा राहून जातो. म्हणून परत एकदा सांगतो, छावणीचे ब्लॉग्स बघत जा. 99% जेवढं शक्य आहे तेवढं देईन मी, जेवढी माहिती आहे तुम्हाला देईन. तुम्ही जयगडाचे मला वाटतं इतरही व्हिडिओ बघितलेत की नाही मला माहिती नाही, बघा. हे त्यांनी दाखवलं असेल तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्हाला आज एक नवीन गोष्ट बघायला मिळाली. धन्यवाद.
आजचा आपला जयगडचा प्रवास इकडेच संपतोय. आता आपण सफर तळकोकणाची मध्ये जाणार आहोत पुढचा भाग बघायला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, निसर्गप्रेमींना शेअर करा. छावणीतर्फे आपले खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण पुढील भागात काय बघणार आहोत हे कळेलच तुम्हाला.